राम राम मंडळी, the great farmer YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा मी 15 नोव्हेंबरचा मालेगाव बैल बाजार दाखवतो. बाजारात एकच नंबर आजच्या क्वालिटी आलेल्या जोड्या आहे. बाजार थोडा मंदीचा आहे, पण बाजारात पासाल तर तुम्ही सर्व दावणीवर आज पाहू शकता फुल फुल भरलेला आहे. हा ना. तर मित्रांनो, पाहू शकता आजच्या आलेली क्वालिटी एकच नंबर आहे. पण भाऊ इकडं आपण भाऊला विचारू दाताला वगैरे. दादा, दाताला वगैरे कसे आहे रे? सहा सहा दात आहे का? सांगायला काय किंमत वगैरे त्यांची?
75,000.
75 मागितली का कोणी? नाही का मागितली? तर मित्रांनो, बाजार चालू झालेला पाहू शकता आपण. सांगायला भाऊने 75 सांगितलेले आहे त्यांची जोडी पाहू शकता. आज एकच नंबर बऱ्याचशा जोड्या आलेल्या आहे. पूर्ण दावणी फुल आहे. तुम्हाला इतर दावणींच्या बी जोड्या दाखवतो आजच्या. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आजच्या आलेल्या एकदम खिल्लारीमध्येच होती. काय सांगितलं भाऊ जोडीचे?
65,000.
65,000. दाताला वगैरे कशी होती रे?
4 4 4.
चार चार होते का दोघं? 65,000. आपला नाव नंबर बोल ना एक वेळेस.
सचिन जाधव, 930 951 0932.
तर मित्रांनो, पाहू शकता एकदम कवळे बच्चे एकदम दोघं पण. दाताला चार चारच, खिल्लारी दोघं. अंगावर थोडे तुटले, पण क्वालिटी एकच नंबर आहे त्यांची दोघांची, एकदम जोडी आहे. आपल्याला नंबर वगैरे दिला जाईल. इतर जोड्या आपण दाखवतो आजच्या. तर मित्रांनो, इकडं पाहू शकता एकच नंबर दोघे आलेले आहे. गावरानी पेड्याचे दोघे एकदम. भाई, दाताला वगैरे कसे होते रे?
दाताला 2 4.
1 2 1 4 आहे का? कामाला वगैरे चालू आहे का? चालू आहे का? काय सांगायला किंमत वगैरे त्यांची?
सांगाल काय 50,000.
50,000. कधी कितीपर्यंत होतील व्यवहार?
40 पर्यंत देऊन टाकू.
40 पर्यंत. आपलं नाव नंबर बोल ना एक वेळेस.
कृष्णा श्रीराम कळमकर, 9579753601.
तर मित्रांनो, दरवेळेस त्याच्या पप्पा राहता, यावेळेस तो आलेला आहे. त्यांचे दरवेळेस तुम्हाला मागच्या हप्त्यात बी त्यांचा व्हिडिओ टाकला होता. क्वालिटी वड पुढं वर थोडे. तर मित्रांनो, पाहू शकता एकदम दोघं दोघं छोटे एकच. आजच्या तुम्हाला पूर्ण मी दाखवतोय जोड्या. पाहू शकता एकदम स्वस्तात भारी बाजार भरलेला आहे. बाजार फुल भरलेला आहे. बाजारात आपण इथं आलेल्या जोड्या बी पाहू. इतर व्यवहार बी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. व्यवहार चालूच आहे. इकडं सिंगल आलेला आहे. भाऊ, सिंगल काय क्या बोले? काय सांगितले सिंगलचे? 35,000 रुपये. दादाला वर कसा होता तो? सहा सहा होता का? एकच आणलाय का आज? तर मित्रांनो, पाहू शकता एकच आलेला आहे. दाताला वगैरे तो साज आहे. आजचा तुम्हाला पूर्ण मी 15 नोव्हेंबरचा बैल बाजार दाखवतोय. मालेगाव बैल बाजार. बाजारातील आलेल्या पूर्ण जोड्या वगैरे पाहू. इतर किमती बी सांगतोच आहे. इतर दावणीवर बी घेऊन जाणार तुम्हाला शंकर भाऊ, चंदू भाऊच्या दावणीवर. इतर आपण पहिले शेतकरी वगैरे बघितलेलेच आहे. आपण पुढं जाऊ. इकडं बी पाहू शकता. नमस्कार काका, काय सांगितले जोडीचे?
जोडीचे काही स्वस्त आहे, 51,000.
51,000 फक्त. कामाला वगैरे चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे, लोखंडाची गॅरंटी.
लोखंडाची गॅरंटी वगैरे. मित्रांनो, पाहू शकता तुम्हाला एकदम स्वस्त 55,000 रुपये मागता येते फक्त. अच्छा, तुम्हाला पूर्ण मी क्वालिटी जोड्या दाखवतोय.
तुम्हाला बोललो होतो मी चंदू भाऊच्या दावणीला गोरे पाहू शकता तुम्ही हे पण.
चार चार जाते कसा कसा चालू शकत.
नंतर दाताला फक्त 4-4 दात आहे दोघं गोरे. क्वालिटी पाहू शकता चंदू भाऊंच्या दावणीवरची. आज त्यांची मालेगाव मार्केटमध्ये धावण लागलेली होती. 15 नोव्हेंबरच्या मालेगाव बैल बाजार दाखवतो तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. क्वालिटी पाहून घ्या.
दोन दात.
तर मित्रांनो दोघीकडे व्यवहार चालू आहे, आपण पाहू इकडं बी. मित्रांनो इकडे बी पाहू शकता तुम्ही चंदू भाऊच्या दावणीवर गावरानी पेढ्यांचा व्यवहार चालूच आहे. आपण बघू व्यवहार कितीला होतो. त्यांच्या इतर जोड्या बी तुम्हाला दाखवणार आहे मी आजच्या. आणि जोडी एकच नंबर आहे, क्वालिटी एकच नंबर आहे. नामपूरचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे तुम्ही नामपूर असो मालेगावमध्ये असो ते क्वालिटी एकच नंबर आणता बैलांची. तुम्हाला त्यांच्याकडे एकशे एक जोड्या बघायच्या असेल तर तुम्हाला फक्त नामपूर मार्केटला भेटेल त्यांच्याकडे. भाऊ दाताला वगैरे कशी रे?
कडदात करून राहील.
ते आपण जोडी वगैरे दाताला वगैरे बघूच किती आहे. भाऊ दाताला वगैरे कशी रे?
कडदात.
करतात होते का दोघं? व्यवहार चालू आहे का? पटले का त्यांना?
येऊन राहिले गिऱ्हाईक.
बघू राहील का मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्यांच्या इतर जोड्या बी तुम्हाला दाखवतो मी आजच्या मालेगाव मार्केटमध्ये आणलेल्या. आणि त्यांच्याकडे तुम्हाला जर जोड्या बघायच्या असेल अजून तर नामपूर मार्केटला एकच नंबर त्यांचे दावण राहते मोठे. ते नामपूर बैल बाजारचे व्यापारी आहे. आपण बघू व्यवहार चालूच आहे. आपण दोघं गावरानी पेढेच आहे, सारखे आहे दोघं. इतर जोड्यांची किंमत वगैरे इतर जोड्या तुम्हाला त्यांच्या दाखवतोच मी आलेल्या आजच्या. दोघी जोड्या सोडल्या चंदू भाऊने. आपण व्यवहार किती लावतो बघू.
सांगू का बैल घेईन कितला घेस वर.
मित्रांनो इकडे याचा व्यवहार पाहू शकता तुम्ही.
नाही नाही बराबर.
मित्रांनो बैल बदलाचा व्यवहार चालूच आहे, आपण पाहू शकता. एक लालचा ना सफेदचा, दोघे गावरानी पेढेच आहे. आपण बघू चंदू भाऊचा जाणार याचा व्यवहार चालू आहे, दोघे त्या गावरानी.
मालचे तो नंबर आहे का? नाही बाबा, नाही होणार. नाही नाही बाबा, अहो, नाही.
मित्रांनो, व्यवहार झालेला थोडा बाकी बैल बदला आहे.
नाही नाही नाही. बरं, 45.
बैल बदला वरतून 25,000.
पाव नाही, नाही होणार. मग नाही होणार बाबा. आवरा पायाच ना बारीक पातळ बैल आहेत त्या.
बैलजोडी दिन
कपोनीन केलं का
मित्रांनो, व्यवहार जमायसारखाच आहे.
कपोनीन केलं करा ना का 41,000 बोललो पण नाही, जाऊ दे तुला फुकट दाबा आमच्या माल लाख रुपयाला भेटतो का कुठे या बाई?
नाही, इतर जोड्या पण आलेल्या आजच्या तुम्हाला दाखवतो मी, पाहू शकता तुम्ही. आपण इतर बघू, शेतकरी जोडी पण आहे. नमस्कार काका, काय सांगितलं काका या जोडीचे?
नमस्कार. कुठे एवढी?
हिचे
70,000 रुपये.
70,000 रुपये. दाताला वगैरे कसे होते हो काका?
सो सो जाते.
सो सो होती का? मित्रांनो, आजच्या आलेल्या तुम्हाला पूर्ण बैल दाखवले होते, शेतकरी बैल पण दाखवले आलेल्या बऱ्याचशा आज मार्केटामध्ये जोड्या आलेल्याच होत्या. तर इतर जोड्या पाहू आपण आता. शंकर भाऊंच्या दावणीवरती पाहू शकता, म्हणजे गावरानी पेढे वगैरे तुम्हाला बघायला भेटेल आजचे. अच्छा, दावण वगैरे दाखवले, व्यवहार बघू आपण कितीला होतो आज. तर मित्रांनो, इकडं पाहू शकता दोघी खिल्लारीचा व्यवहार चालूच आहे छोट्यांचा. चार चार दातच होते दोघं. एकच नंबर कवळे होते मित्रांनो, व्यवहार चालूच आहे. खिल्लारी आहे दोघं. पण मालेगाव मार्केटमध्ये शिंदोरणीच्या व्यापारी यांच्या दावणीवरती आलेलो होतो आपण, शंकर भाऊ यांच्या दावणीवर. तर मित्रांनो, पाहू दावणीवरच्या क्वालिटीचे वगैरे आपण किमती वगैरे जाणूनच घेऊ आजच्या. हो.